नमस्कार मित्रांनो मित्रांनो हे बघा आता दुपारचे वाजले तीन आणि काय झाले बघा, ट्रॅक्टरवाल्याने फोन केला होता, म्हणला मी आज येतो गहू पेरायला, आपल्याला पेरायचा आहे गहू. आता ह्या काही खताची गोणी आहे. तर आता मी निघालो शेताकडं म्हणजे वावरात. तर चला आता आपण जाणार आहे वावरात आणि आजचा ब्लॉग सुरू करायला आज खूप वेळ झाला आहे, सकाळपासून धावपळ होती. तर चला भेटू आता वावरात. बांध बांध तोंड बांध त्याचं. तर हे बघा आता वावरात जायची गडबड झाली. तर हे बघा आता आलो रानामध्ये, खताची गोणी ते आणलंय, अर्धी गोणी सोडून आणली खताची. आमची चिव गेली परत आता अर्धी गोणी आणायला. काही टाकले खत बघू शकताय. आणि गव्हाचं बी आणलंय मंडळी, अजित एकशे दोन अशा प्रकारची वीस किलोची बॅग आहे मंडळी. दुकानदार म्हणले खायला अतिशय उत्कृष्ट आहे, म्हणजे दुकानदाराच्या सांगण्यावरून आणले, आपल्याला काय आणखीन जास्त यातला अनुभव नाही समजा. तर अजित एकशे दोन खायला आणि उतारायला दोन्ही भारी म्हणले. आणि वीस किलोची बॅग आपल्याला बास होती मित्रांनो, कारण आपलं फक्त अर्धाच एकर शेत आहे जे की आपल्याला पेरायचे. मागच्या ब्लॉकमध्ये मी तुम्हाला दाखवलंच होतं, दावलं होतं तुम्हाला सगळं. किंवा दीड एकर ऊस लावला, दोन एकर रान खाली होतं आणि एक एकर इकून ऊस उभा आहे. इथं बेणं तोडलं होतं, असा ऊस उभा आहे. त्याला आता एक दोन दिवसात तोड येईलच. आणि पलीकडे ते समोर बघता ते लावलेलं ऊसाचं रान आहे आणि हे अर्धा एकर प्लेन रान शिल्लक ठेवलं होतं, जेणेकरून बाबा आपल्याला घरचं खायला असावं म्हणून. तर आता एवढा गहू पेरायचा आहे. तर ट्रॅक्टरवाला आज अचानक फोन करून म्हणला मी यायला लागलो, त्याच्यामुळे मी सकाळपासूनच धावपळ होती आणि त्यात पण आणि अचानक धावपळ झाली आणि मायावाली धावपळ झाल्यामुळे मला आता पळत सुटावं लागलं. एक तर ब्लॉग बनवायला उशीर झाला असो, पण ये आता त्यो. तर भेटू आता ट्रॅक्टरवाला आल्यावर, तुम्हाला दावी तो कसा पेरतोय, कसे सारे पाडतोय, भेटू आता ट्रॅक्टरवाला आल्यावर. तर बघू शकता मित्रांनो, फायनली आपलं रान पेरायला चालू झाला गहू. कसे सारे पडलेत बघा मस्तपैकी. हे बघा असे सारे पडलेत एकदम जबरदस्त, बघू शकताय तुम्ही. अशा प्रकारे आज आपला गहू पेरायला फायनली चालू झाला आहे. बघू शकता माझा ट्रॅक्टर कसं चाललंय मस्तपैकी, ट्रॅक्टर चालू आहे.
कसे सारे पडलेत नक्कीच कमेंट करून सांगा. आजचा छोटासा ब्लॉग आता इथंच थांबू. धन्यवाद.